तासगाव नगरपालिका निवडणुकीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत महायुती करावी असे स्पष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले होते मात्र त्यांचे आदेश भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी भाजपचे स्वतंत्रपणे लावले हे पॅनेल लावताना अनेक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले नाही असा आरोप भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीपाबा गिडे पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले पाहूया प्रतिक्रिया अद्याप कुठल्याही प्रकारचा आदेश वरिष्ठांच्याकडून मला प्राप्त झालेला नाही त्यामुळं मी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार करत राहिल्यामुळं तासगावमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रचार विषयामध्ये दिसलो नाही दुसरं असं आहे <vella>, की तासगावमधली जी काही स्थानिक प्रचार यंत्रणा निवडणुकीची यंत्रणा आहे यांच्याकडून मला कुठल्याही प्रकारचा निरोप प्राप्त झालेला नाही मग तो प्रचार शुभारंभ असेल आणखीन कुठली प्रचार फेरी असेल दौरा असेल त्यामुळं माझा ॲबसेन्स त्याच्यामध्ये दिसला याच्यामध्ये असा काही मुद्दा नाही आहे परंतु एक गोष्ट प्रकर्षानं झाली की भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी नेतृत्व हे कुठेतरी तासगाव नगर परिषदेच्या सभागृहामध्ये असावं ही माझी मनोमन त्या ठिकाणी इच्छा होती आणि त्या अनुषंगाने निवडणुकीमध्ये अनेक तडजोडी कराव्या लागतात अनेकांच्या सोबत बसावं लागतं कुठला गट जर सोबत आला तर तो घ्यावा लागतो आपली ताकद वाढवावी लागते आणि मग तुल्यबळ अशा लढती ज्या आहेत त्या कराव्या लागतात सुरुवातीला संजय काकांच्या बरोबर आम्ही चर्चा केली परंतु तिथली चर्चा आमची बिस्कटली आणि त्यानंतर मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार अजितदादांच्या गटाबरोबर राष्ट्रवादीबरोबर महायुती करण्यासंदर्भात जे मुख्यमंत्री महोदयांचे निर्देश होते त्यासाठी देखील आपण प्रयत्न केला नगराध्यक्षपदाचा उमेदवार जे आहे ज्योतिताई अजय काका पाटील यांना घेऊन आपण एकंदरीत माहिती करावी अशा प्रकारचे निर्देश होते परंतु काही स्थानिक त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी या निर्देशाला पूर्णपणे डावलून भारतीय जनता पार्टीचं स्वतंत्र पॅनल उभारलं हे करत असताना माझे जे काही माझ्यासोबतचे सगळे शिलेदार आहेत तर या सगळ्या शिलेदारांना त्या ठिकाणी डावलण्यात आलं त्यामुळं ऐनवेळेला काही शिलेदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या गटातून उभारावं लागलं काही शिलेदारांना संजय काकांच्या गटातून उभं राहिलं एक दोन शिलेदार आमचे कमळावरती त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं आपल्या राजकारणातल्या भूमिकेची परीक्षा म्हणून मला माझे शिलेदार सध्याला निवडून आणणं गरजेचं आहे त्यामुळं ज्या ज्या गटामध्ये कुठं आणखीन आघाडीमध्ये उमेदवार असतील त्या ठिकाणी ते उमेदवार लढ जिंकून येण्यासाठी मी त्या ठिकाणी आतोनात प्रयत्न करेन ही माझी त्या ठिकाणी राजकीय भूमिका असेल एकंदरीत विषयामध्ये अजून कुठल्याही प्रकारचा आदेश नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराच्या संदर्भामध्ये अद्याप कुठलीही भूमिका ही घेतलेली नाही पण जे कमळावरती माझे शिलेदार उभा आहेत त्यांना आम्ही निवडून आणण्यासाठी व्हायला आम्ही प्रयत्न त्या ठिकाणी करणार संपूर्ण राज्यभरामध्ये शेतकऱ्यांची भूमिका मी, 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 मी मांडत असतो ती देखील मांडत त्या ठिकाणी राहणार माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार इथला सक्षम उमेदवार जो आहे अजितदादा पवार गटाचे जे आहेत ज्योतिताई अजय काका पाटील यांच्यासोबत त्या ठिकाणी मी माझी भूमिका घेतलेली आहे या संदर्भामध्ये पक्षाची भूमिका काय आहे काय नाही ह्या विषयात कुठलंही नाही आहे सुरुवातीपासून जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत चंद्रकांतदादा पाटील यांनी देखील सांगितलेलं दे होतं की तुमच्यात सगळ्यांच्यामध्ये एकोपा हवा तुम्ही समन्वय ठेवा आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबा महाडिक यांनी देखील सांगितलं होतं की एकत्रित समन्वयाने आपण पुढं जावा परंतु स्थानिक काही पदाधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टीमध्ये डावलण्याचा आणि कुठेतरी राजकीय अस्तित्वात संपवण्याचा कुठेतरी एक घाट घातलेला होता तर त्या सगळ्या गोष्टीतून सावध होऊन मी आज माझी भूमिका आपल्यासमोर सगळ्यांच्यासमोर जाहीर करते